शासनाच्या माध्यमातून पुरेसा औषध पुरवठापद या ठिकाणी उपलब्ध आहेत जे जे सुविधा जे आहेत ते बरेचशे सुविधा माहितीच्या सरकारच्या माध्यमातून आणि आमच्या आरोग्यमंत्री असतील आमच्या पक्षाचे सगळे प्रमुख असतील मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील पालकमंत्री खासदार आमदार यांच्या माध्यमातून जे सुविधा आवश्यक आहेत ते सर्वच सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत असं आमचे पाटील साहेब वकिनकोळ साहेब डॉक्टर यांनी सविस्तर माहिती दिली आणि ओपीडी बघितल्यानंतर ही सांगण्याची काही गरज नाही ती दिसतेच नाही परंतु काही जे छोटे छोटे जे काही गोष्टी आहेत की या हॉस्पिटलमध्ये ची अजून सुविधा नाही त्यांनी पाठवलेला आहे मी तो आताच नाही माझ्या माहितीप्रमाणे अध्यापक कधी या पाच वर्षात झालं नाही सी सी टी व्ही हा विषयच नाही तो आता दोन वर्षाचा विषय नाही खूप जुना विषय आहे सी सी टी व्ही असणं आवश्यक आहे याच्या कारण काय तर मेडिकल ऑफिसर ज्या आपल्या याच्यामध्ये बोलतो त्याला प्रत्येक वार्डमध्ये काय चाललं आहे पेशंटला कशाप्रकारे सिट्सर सुविधा देत आहे डॉक्टर देत आहेत याच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी सी सी टी व्हीची खरोखर आजच्या या युगामध्ये आवश्यकता आहे आणि हा सी सी टी व्हीचा जो प्रस्ताव आहे तो पाठवलेला आहे परंतु आमचे सन्माननीय आमदार निलेशजी राणेंच्या माध्यमातून आणि त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक जनगीतून स्वतःच्या केशातून हा सी सी टी व्हीचा जो प्रश्न आहे तो आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सोडवून देतो दुसरी गोष्ट म्हणजे काही बेसिंग आहेत काही वॉटर कूलरचे फिल्टर त्याचं रिपेअरिंग आहे छोटे छोटे जे काही जे, जे गोष्टी आहेत पाण्याचे वगैरे हे सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार साहेबांच्या स्वतःच्या वैयक्तिक पैशातून शिवसेनेच्या जे कार्यकर्ते आमदारांच्या चांगल्यावर हे सुद्धा प्रश्न तुम्हाला येत्या दोन चार दोन तीन दिवसांनी सुद्धा सगळे प्रश्न सोडवून देतील सोडवून देतील म्हणजे बरेचसे प्रश्न जरी तुटले तर अजून ग्रामीण भागातील मनाच्या शहरातील मना रुग्णांना अतिशय चांगल्या दर्जेदार सेवा डॉक्टर सगळं काम देऊ शकेल ह्याच्यासाठी जे जे काही जे प्रश्न होते ते आम्ही सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाणून घेतले आणि ही सविस्तर जे काही प्रश्न आहेत ते आमदार साहेबांच्या कानावरती आम्ही घालू आणि घालण्यापूर्वी आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे जे काही तुम्हाला गोष्टी तुम्हाला पदाधिकाऱ्याने जे काही त्या ठिकाणी त्यांना आवश्यक आहे त्याची वाट बघू नका ते सर्व प्रश्न प्रश्न तुम्ही तात्काळ जाग्यावरती सोडवा आणि त्याच्या पाठीशी मी गंभीरपणे उभा आहे हे सन्मान्य आमदार साहेबांनी सांगितल्या म्हणजे आमदार साहेबांच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न आम्ही तुम्हाला जे तुम्ही सांगितले ते आम्ही त्या आठ दिवसामध्ये आम्ही तुम्हाला सोडून देऊ आता साठी जे मशिनीची जी मागणी आहे ती सुद्धा डॉक्टर साहेबांनी केली दोन मशीन आहेत ते सुद्धा मशीन सन्माननीय आमदार साहेबांनी सन्मान्य खासदार साहेबांना सांगितलेलं आहे राणेसाहेबांना आणि त्यांच्या माध्यमातून येत्या आठ दिवसात त्याची सुद्धा पूर्तता आमदार साहेब आणि आमचे खासदार साहेब करतील त्यामुळे बरेचसे मॅक्झिमम प्रश्न हे या ठिकाणी भेट दिल्यानंतर आणि समजल्यानंतर जे काय प्रश्न हो हो। हो होते एक आज सोडवण्याचं काम सन्मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व करण्यासाठी कटिबद्ध आहोत डॉक्टर अतिशय चांगली सर्व्हिस या ठिकाणी देत आहेत आपले सर्जन पाटील साहेब साहेबांत पाटील यांना कोरोनाच्या कालखंडापासून मला स्वतःला अनुभव आहे की कुठल्याही पेशंट संदर्भात तरी फोन केला कुठलीही गोष्ट केंद्र चोवीस तास ते उपलब्ध होते आणि ती ती सेवा त्यांनी त्या त्याही सुद्धा दिलेली होती आणि सर आताही त्याच पद्धतीत ते देत आहेत हो तर गेले कित्येक वर्ष आमच्या परिचय ग्रामीण कटा असेल कर्करी असेल बरीच वर्ष सेवा केलेली के आहे आणि कुठलीही तक्रार नाही येत दर्जेदार सेवाला देण्यासाठी त्यांनी काम आहे आणि आज मालवणचा सुद्धा चार्ज त्यांच्याकडे आहे आणि हे सगळं ओपीडी बघितल्यानंतरच इथलं काम कशा प्रकारे चाललेलं आहे आपल्याला पाहायला मिळत आहे हे जे काही जे प्रश्न आहे आणि याच्या पुढे सुद्धा आता पाऊस पडेल पाऊस पडल्या तर ग्रामीण भागातील शेतकरी असतील काही आजार साथीचे रोग असतील याच्या सुद्धा सुधा काही प्रश्न उपस्थित झाले